नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि खूपच टेस्टी चिकन मसाला पाव मुंबई स्ट्रीट स्टाईलमध्ये करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी चिकन घेतलेलं आहे, पातळ पीस करून घेतल्यात. तर आपल्याला मॅरिनेशन करायचे चिकनला. तर एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतल्यात. आता आपण एक मिक्सरचं जार घेऊ, त्याच्यामध्ये कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त कर करू शकता, मी चारच घेतलेले आहेत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या ते सुद्धा टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून फिरून घ्यायचं आहे. हे बघा, फिरून झालेलं आहे. आता हे सर्व वाटण आपण चिकनवर टाकून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट पण टाकते त्याच्यावर. आता व्यवस्थित चिकनला लावून घेऊ सर्व साहित्य हे. अर्धा लिंबाचा रस घेणार आहे मी, अर्धा लिंबाचा रस घेते. आता व्यवस्थित चिकनला सर्व लावून एक पाच मिनिटासाठी ठेवून ठेवूया आपण ह्याला. तोपर्यंत दुसरं वाटण तयार करू. तर मी काश्मीरी लाल मिर्च मिरच्या गरम पाण्यात भिजू घातल्या होत्या, त्या मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेते. थोडंसं पाणी टाकायचं आहे पण. आता हे फिरवून घेते. हो का, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तोपर्यंत दुसरं साहित्य सांगते. दोन चमचे दही घेतली, जिरा पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हल्दी पावडर, मी चवीनुसार मीठ आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. रेसिपीला सुरुवात करतोय. पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकूया आपण. दोन मोठे चमचे तेल टाकतोय आपण. लसणाचे आपण जे तुकडे करून घेतलेले आहेत त्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि आपण काश्मीरी लाल मिर्च मिरची वाटून घेतलेली आहे ती सुद्धा पेस्ट टाकूया त्याच्यामध्ये. कढीपत्ता टाकते, फ्लेवर खूप छान येतो चिकनला. आणि आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकूया. जिरा पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हल्दी पावडर, चवीनुसार मीठ. तर हल्दी पावडर फक्त मी अर्धा चमचा घेतला, मीठ चवीनुसार, आणि जिरा पावडर आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर एक एक चमचा घेतला. आता दहीसुद्धा टाकून घेतोय. दही टाकताना गॅस बारीक ठेवा, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सर्व. हे बघा, तेल पण छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला, मस्त तेल सुटलेलं आहे.
एक पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण जे चिकनचे तुकडे आहेत ते टाकूया. मॅरिनेशन केलेले चिकनचे तुकडे ते टाकतोय. राहिलेला मसाला तो सुद्धा टाकून घेऊया त्याच्यामध्ये. ताटामध्ये जो राहिलेला मसाला आहे ते सुद्धा टाकते. आता व्यवस्थित फिरवायचं आहे. काश्मीरी लाल मिर्च मिरचीनी कलर बघा ना किती छान आलेला आहे त्याला. अगदी थोडंसं पाणी ओतते. चिकनला पण पाणी सुटते, त्यामुळे मी पाणी ओतणार नाही आहे त्याच्यामध्ये, थोडंसं ओतलेलं आहे. आता एक झाकण ठेवूया, एक दहा पंधरा मिनटासाठी मस्तपैकी शिजून देऊया. दहा मिनिट पंधरा मिनटं झालेले आहेत. चिकन पण किती मस्त शिजलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते, व्यवस्थित फिरून घेऊया. चिकन बघूया शिजले का आपलं. आता कलर बघा ना किती छान आलाय, कलर मस्त आलाय. चिकन पण शिजलेलं आहे, मस्त चिकन शिजलेलं आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आता तयार झालेलं आहे आपलं. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तयार झाली झणझणीत चिकन मसाला पाव. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करा. परत भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय. पावबरोबर खूप छान लागतं पण हे.